आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त अशी हेल्दी इडली. तर इडलीचं पीठ मी आपण जे नेहमी बनवतो तसंच बनवून घेतलेलं आहे आणि ते मी थोडंसं बीट किसून घेतलेलं आहे, त्याचा थोडासा रस काढलेला आहे त्याचा कलर देण्यासाठी आपल्याला. तुम्ही बीटचा कलर किंवा पालकचा कलर किंवा अजून दुसरा कुठला पर्पल गोबी असते त्याचा कलर, तुम्ही कुठलाही कलर देऊ शकता आणि हेल्दी पण आहे ते. तरी ते मी थोडासा कलर टाकून घेतलेला आहे आपल्याला बीटचा. आणि एक भांड्यामध्ये मी सफेदवाली पण टाकलेली आहे, एका याच्यात बीटवाली पण टाकलेली आहे. आणि आपल्याला याचे फुलं असतात बघा, निळे फुलं आपली गोकर्णाची, त्या फुलाचा पण आपण त्याच्यात रस वापरू शकतो. इथे मी बटाटा आणि बीट थोडंसं हे करून घेतले आणि त्याच्यात आपण तडका टाकलेला आहे जिरे, मोहरी आणि मिरचीचा. तर थोडंसं तिखट लागण्यासाठी पण, आणि लेकरायला लहान मुलं असेही खात नाहीत लवकर इडली किंवा काही, थोडंसं कलरफुल दिसलं की त्याला खाण्याला छान मजा येते. तर इथं आपण थोडंसं खाली बॅटर आपण चटणीचं म्हणून असं बीटचं टाकलेलं आहे थोडंसं. आणि इथं कलरफुल अशी मी थोडंसं फुलाचा रस काढून पण हे केलेली आहे. आणि ते थोडासा पिवळा कलर मी कलर वापरलेला आहे. तुम्ही कलर नाही वापरला तर त्याच्यात तुम्ही गाजराचा किंवा कशाचा पण कलर टाकू शकता. इथं बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत आणि जे आपण सूर्याचा असा आकार देणार आहोत त्याला. आणि बाकीचं मी बाकीच्या कलरची इडली एकदम पातळ अशी काप करून घेतलेली आहेत आणि जे सूर्याचा कलर आहे ना ते एकदम मध्ये लावलेला आहे. तर थोडंसं दिसायला पण छान दिसते आणि लेकरायला खायला पण त्याला मजा येते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.